नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये ईश्वरीने अर्णवला खोलीत घेऊन जाण्याचा एक नवीन डाव लावला आहे. ईश्वरी अर्णवला सांगत असते, सर चला ना, घरात एक सिक्रेट टास्क आहे, कोणालाही काही कळता कामा नये, तुम्हाला खोलीत जायचं आहे आणि हे तुमचं टास्क आहे, पण कुणालाही काही कळू देऊ नका. तेव्हा अर्णव म्हणतो, हो बरोबर आहे, कुणाला काही कळायला नको. मग तो खुर्चीकडे बोट दाखवून म्हणतो, ही खुर्ची जागेवर ठेवा, नाहीतर सकाळी कुणाला दिसेल आणि कळेल की आपण काहीतरी सिक्रेट करत होतो. ईश्वरी म्हणते, हो हो ठेवते. तेव्हा अर्णव म्हणतो, तुम्ही ठेवू नका, मी ठेवतो. आणि तो स्वतःच खुर्ची उचलून टेबलाजवळ ठेवतो. आता प्रेक्षक पाहतात की आकाश फोनवर बोलत असतो, नम्रता जवळच आहे, दोघेही छान गप्पा मारत आहेत. वल्लरी म्हणते, हा नक्की कुणाशी बोलतो? मला वाटतं ईश्वरीची बहीण नम्रता असेल किंवा एखाद्या भिकाऱ्या मुलीशी बोलत असेल. यानंतर आपण पाहतो की ईश्वरी आणि अर्णव घरात प्रवेश करतात. त्याच क्षणी वल्लरी मुद्दाम पडण्याचा अभिनय करते. आकाश धावत जाऊन म्हणतो, मामा काय झालं? नम्रताही फोनवरून विचारते, आकाश सर काय झालं, सगळं ठीक आहे ना? वल्लरी मुद्दाम पडते कारण तिला आकाशने फोनवर बोलू देऊ नये असं वाटत होतं. आकाश म्हणतो, मामा तुम्ही इथे काय करताय, कशी पडली? मी सांगितलं होतं ना खोलीतून बाहेर येऊ नका, चला आत चला. वल्लरी म्हणते, मला काही बाहेर यायचं कधी आत यायचं हे तुम्ही शिकवू नका. आकाश शांतपणे म्हणतो, बरं ठीक आहे, चला आता. आणि फोन ठेवून ममाला आत घेऊन जातो. आता ईश्वरी अर्णवला परत खोलीत घेऊन जाण्यासाठी येते. अर्णव म्हणतो, अरे आत्या पडली ना. ईश्वरी त्रासून म्हणते, सर शांत बसा, चला ना खोलीत, नाहीतर मी रडेल. अर्णव लगेच म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, सिक्रेट टास्क आहे ना, चला. अर्णव पायऱ्या चढताना एक पायरी चढतो, मग उतरतो, पुन्हा उतरतो आणि रडायला लागतो. ईश्वरी विचारते, काय झालं सर? अर्णव म्हणतो, मी सिंदूर, मी खूप वेळ चढतोय पण वरच जात नाही. ईश्वरी समजावते, सर एक एक पायरी चढली तरच वर जाता येईल ना, चढून मग खाली उतरून कसं जाणार, चला मी घेऊन जाते. दोघं शेवटी खोलीत पोहोचतात. पण येतानाच अर्णव ईश्वरीला खूप त्रास देतो, लपतो, पळतो, हसतो. ईश्वरीला काळजी असते की कोणालाही अर्णवचं विचित्र वागणं कळू नये. खोलीत आल्यावर ईश्वरी म्हणते, सर शांत बसा, झोपा. अर्णव म्हणतो, नाही, सिक्रेट टास्क पूर्ण झालं का? मजा करायची होती ना? ईश्वरी दमून म्हणते, मी खूप थकली आहे, तुम्हीही थकलात, उद्या मजा करू, आता शांत झोपा.
अर्णव रडत म्हणतो, तू खोटं बोललीस मिस इंदौर. तू म्हणलीस ना मजा करू, पण आता आता नाही म्हणते. ईश्वरी समजावते, सर आज नाही, उद्या नक्की. अर्णव शांत बसतो. मग म्हणतो, मला माझी आई आठवते. ईश्वरी विचारते, का सर? तो म्हणतो, माझी आई तुझ्यासारखी मला समजवायची. आता तू माझ्या डोक्यावर हात फिरव जसं आई फिरवायची. आणि तो स्वतःच आपलं डोकं तिच्या मांडीवर ठेवतो आणि अंगाईगीत गाऊ लागतो. ईश्वरीही त्याला हळूच झोपवते आणि भावूक होते. दोघेही झोपून जातात. सकाळी अर्णव उठतो. ईश्वरी दिसत नाही. तो ओरडतो, मिस इंदौर कुठे आहेस? त्याचं डोकं जड झालेलं असतं, कारण काल ऑफिसमध्ये लावण्याने दिलेल्या कॉफीचं काहीतरी परिणाम झालेला असतो. ईश्वरी येते आणि त्याची खिल्ली उडवते, म्हणते, फायटर प्लेन उतरलं का? अर्णवला काहीच समजत नाही. मग विचारतो, तू मला सोफ्यावर का झोप? ईश्वरी म्हणते, मी मी का झोपवू? अर्णव म्हणतो, तू बेडवर शांत झोपलीस म्हणून. ईश्वरी म्हणते, हो, किती स्वार्थी आहे ना. मग ती म्हणते, सर तुम्हाला आठवतं का काल काय केलं तुम्ही? अर्णव म्हणतो, काय? काही आठवत नाही. ईश्वरी चिडून म्हणते, मी व्हिडिओ काढायला हवा होता. तुम्ही हसत होता, पळत होता, गात होता, रडत होता. ऑफिसमधून रिक्षात तुम्हाला घेऊन येणं म्हणजे शिक्षा होती. तुम्हाला हाताळणं अशक्य होतं. अर्णवला अपराधी वाटू लागतं आणि तो ठरवतो की ईश्वरीला माफी मागायची. दरम्यान वल्लरी आणि लाखे राकेश लावण्याला फोन करत असतात तिचा कालचा प्लॅन काय झाला हे ऐकण्यासाठी, पण ती काही फोन उचलत नाही. ईश्वरी गणपतीपाशी जाते. अर्णव तिच्यासाठी गोंद्याच्या फुलांनी टेबलावर सॉरी लिहितो. ईश्वरी बघते आणि म्हणते, मी पटकन माफ करणार नाही, तोंडाने सॉरी बोलायला काय होतं. ती स्वयंपाकघरात जाते. अंजली म्हणते, काल तुम्ही दोघं लॉनमध्ये खूप छान बोलत होता. ईश्वरी घाबरते. तिला कोणी आवाज ऐकला का हे जाणून घ्यायचं असते. तेवढ्यात एक कुरिअर येतो. त्यात सॉरी कार्ड असतो. अर्णव दूर उभा राहून हे पाहत असतो. ईश्वरी रागाने म्हणते, हे ठेवा तुम्हीच, मी काही स्वीकारणार नाही. नंतर दुसरा गिफ्ट येतो, पण ईश्वरी तो परत पाठवते. अर्णवला समजतं की तिला तोंडाने माफी हवी आहे. पुढच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की अर्णव तिला येतो आणि मिस इंदोरला सॉरी म्हणतो. तो म्हणतो, सॉरी मिस इंदोर. ईश्वरी म्हणते, सॉरी म्हणायला इतका वेळ का लावला, काय झालं होतं का? अर्णव सांगतो की मी ऑफिसमध्ये होतो, लावण्या कॉफी घेऊन आली आणि त्यानंतर मला काहीच आठवत नाही. ईश्वरी म्हणते, म्हणजे हे सगळं लावण्यामुळे झालं. आणि इथे नाटकाचे संपवतो. धन्यवाद.